अध्यक्ष महोदय, सन्माननीय रोहित पवार साहेबांनी जो प्रश्न विचारला त्यामध्ये आपण एक अरेंजमेंट अशी करणं यापूर्वी सरकारमध्ये चर्चा झालेली की खरेदी करणारा आणि विक्रेता हा एका प्लॅटफॉर्मवर यावा आणि खरेदी करणाऱ्याचे सगळे कमिटमेंट्स आर्थिकदृष्ट्या वगैरे म्हणजे पैसे बुडवता येणार नाहीत अशी व्यवस्था त्यात काहीतरी असणं आवश्यक आहे. माझा प्रश्न एकच आहे की नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यावर प्रचंड नुसत्या चांदवड तालुक्यातच नाही तर नाशिक जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी लोकांना द्राक्ष बागायतदारांना नुकसान सोसावं लागलं. तसंच तासगाव तालुक्यात देखील नुकसान प्रचंड सोसावं लागलं. तासगाव आणि माझ्या मतदारसंघातल्या वाळवा गावात बरेच द्राक्ष उत्पादक आहेत की ज्यांना प्रचंड नुकसान सोसावं लागलं. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी असं नुकसान झाले त्यात शेतकरी मागणी करतात आणि ती मागणी कमी संख्येनं द्राक्ष उत्पादक असल्यामुळे आपण दुर्लक्षित करतो. म्हणून सरकारला माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की चांदवडला ज्यावेळी अतिवृष्टी झाली, नाशिक जिल्ह्यातले आणि सांगली जिल्ह्यातले तासगाव, वाळवा या भागातले, कवठे महांकाळ या भागातले, मिरज भागातले जे शेतकरी नुकसानीत गेले त्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकार पुन्हा एकदा.